जेव्हा माणूस पैशाच्या कमतरतेने आतून तुटून जातो आणि जेव्हा खूप मेहनत करूनही खिशात एक रुपयासुद्धा नसतो आणि रोज सकाळी नवीन उत्साह घेऊन काम करतो आणि रात्री त्याच्या वाट्याला निराशा येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. स्वामी महाराज सर्वांच्या चांगल्या इच्छा लवकर पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज सुंदर असा स्वामी अनुभवाला सुरुवात करते. सर्व स्वामी भक्तांना याचा थोडा का होईना पण फायदा नक्की होईल. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. स्वामी भक्त सांगत होता की त्यांच्या आयुष्यात खूप आर्थिक समस्या चालू होत्या आणि तो सुरुवातीपासूनच स्वामी महाराजांचा खूप मोठा भक्त होता आणि अचानक त्यांच्या आयुष्यात वादळ आलं, पण तो घाबरला नाही. त्यांचा स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास होता. ते म्हणतात, जेव्हा माणूस पैशाच्या कमतरतेने आतून तुटून जातो आणि जेव्हा खूप मेहनत घेऊनही खिशात एक रुपयासुद्धा नसतो आणि रोज सकाळी नवीन उत्साह घेऊन काम करतो आणि रात्री त्याच्या वाट्याला निराशा येते, तो जीवनाच्या या संघर्षामध्ये पळून पळून थकलेला असतो. स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, पैशाची कमी ही धनाची कमी नसते, तर पात्रताची असते. आणि हेच स्वामी महाराजांनी समजावून सांगितलं आहे. चला तर मग पुढे ऐकूया स्वामी भक्त काय सांगतोय. तो स्वामी भक्त एका गुरुवारी रात्री उपाय करतो. ते म्हणतात, मी असे 3 उपाय केले. तर मी गुरुवारीच का केला, तर गुरुवार गुरूंचा दिवस आहे. गुरुवारची वेळ मी का निवडली, तर सगळीकडे शांतता पसरली असते आणि खरी शक्ती तेव्हा जागृत होत असते. व 9:11 रात्री सुरुवात केलेली होती. सुरुवातीला हळदीची गाठ घेतली एक आणि 7 तांदूळ, 7 तांदळाचे दाणे जे जीवनातील शुद्धतेचे प्रतीक आहेत आणि अन्नाचे प्रतीक मानले जातात, आणि एक तांब्याचा शिक्का जो धनाचे प्रतीक आहे, आणि एक छोटा पिवळा कपडा जो गुरुच्या रंगाचा दर्शवतो. या पिवळ्या कपड्याला साफ जागेवर पसरून तिथे दिवा गाईच्याच तुपाचा असला पाहिजे. आणि नंतर हळदीच्या गाठीला डाव्या हातात घेऊन डोळे बंद केले आणि त्यांच्या जीवनातील आर्थिक अडचण डोळ्यांसमोर आणून जी पण समस्या आहे ती महाराजांना सांगितली. आणि मग तो पिवळा कपड्यामध्ये ती हळदीची गाठ, तांदूळ आणि शिक्का पिवळ्या धाग्याने बांधला आहे आणि ते हातात पकडून 11 वेळा मंत्र बोलले आहेत, ओम श्री स्वामी समर्थ कृपा करा. मग असा विचार करायचा आहे, तुम्ही तुमच्या सर्व समस्या महाराजांवर सोपवल्या आहेत आणि महाराज त्यावर नक्की मार्ग दाखवतील. आणि मग ते त्या जागेवर ठेवा तिथे तुम्ही पैसे ठेवता आणि पुढच्या 21 दिवस याबद्दल कुणालाही सांगितलं नाही पाहिजे आणि कुणाकडून उधारसुद्धा घेतलं नाही, ना कुणाचा अपमान केला ना कुणाची ईर्ष्या केली. कारण महाराज म्हणतात, उधार आणि ईर्ष्या हे दोन्ही पैशाच्या रस्त्यावर उभे असतात. हा केलेला पहिला उपाय आहे. उपाय होता आता दुसरा, जो महाराजांचा प्रिय आहे. माझ्याकडे पगारातून महिन्याच्या शेवटी काहीच उरायचं नाही, तरीही मी त्यातील काही पैसे गरिबांच्या मदतीला घालवायचो. मग तुम्ही विचार करत असाल की पैसे द्यायचे की काय, तर नाही. कधी मी त्यांना अन्न द्यायचो तर कधी औषधे, मुलांना वह्या पुस्तके अशा प्रकारे मदत करायची. आणि तसाच तिसरा उपाय आहे आणि शेवटचा सगळ्यात अवघड आहे. महाराज नेहमी म्हणायचे, दुसऱ्यांची प्रगती पैसे बघून जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा तर पगार खूप कमी आहे आणि स्वतःला छोटं वाटून घेणं हे खूप चुकीचं आहे. प्रत्येक व्यक्तीला मार्ग वेगळा असतो, संघर्ष वेगळा असतो आणि वेळसुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी असते. जर तुम्ही स्वतःला दुसऱ्यांबरोबर तोलचाल तर आयुष्यभर असमाधानी राहाल. कधीही कुणाच्या पैशावर नजर ठेवू नका आणि स्वतःला कधीही छोटं समजू नका. जे माझ्याजवळ आहेत ते माझ्यासाठी पुरेसं आहे. स्वामी महाराजांचं हा उपदेश कायम मी माझ्या वाईट वेळेत आठवायचो आणि चांगल्या वेळेत सुद्धा. खरं तर तेव्हापासूनच धन पैसा माझ्याकडे वळला असावा, कारण कुठल्याही गोष्टीत समाधान खूप महत्त्वाचं आहे, कारण दरिद्रताला बोलावतो. या तीनही उपायांतून सांगायचं एवढंच आहे की कर्म करत राहा आणि या नियमांवर चाला. फळाची चिंता करू नका, श्रद्धा ठेवा, महाराज सगळं बघत असतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.